आजवर अनेक फसवणुकीचे प्रकार तुम्ही ऐकले पाहिले असतील, पण साताऱ्यामध्ये एका बंटी बबलीनं चक्क पंतप्रधान कार्यालयाची राष्ट्रीय सल्लागार आणि रॉ एजंट असल्याचं भासवून अनेकांना फसवलंय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट.
साताऱ्यात बंटी बबलीची चर्चा, रॉ मध्ये असल्याचा बनाव करून अनेकांना गंडा, टेंडर देण्याच्या बहाण्यानं उकळले पैसे. बंटी और बबली दोन हजार पाच साली रिलीज झालेला हिंदी चित्रपट तुम्हाला आठवत असेलच. ही जोडगोळी कशा पद्धतीनं अनेकांना गंडा घालते ते तुम्ही चित्रपटात पाहिलंय. आता तसाच काहीसा प्रकार साताऱ्यात समोर आलाय. चोवीस वर्षांची कश्मीरा पवार आणि तिचा साथीदार गणेश गायकवाड या जोडीनं बनावट ओळख सांगून अनेकांना गंडवल्याचं उघड झालंय. आपण पंतप्रधान कार्यालयामध्ये राष्ट्रीय सल्लागार असल्याची खोटी माहिती कश्मीरानं पेरली, तर गणेशनंही आपण रॉ एजंट असल्याचा बनाव केला. मोठ्या पदावर असल्याचं भासवून या जोडीनं टेंडर देण्याच्या बहाण्यानं अनेकांना फसवलं. या दोघांविरोधात पुण्यासह साताऱ्यात गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलिसांनी कश्मीरा आणि गणेशच्या मुसक्या आवळल्या.
याच्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. अ, याच्यामध्ये अजून भरपूर तपास अ, आहे बाकी. अ, त्या सगळ्या गोष्टी तपासमध्ये बाहेर येतील, परंतु अ, लोकांना काही अ, कार्यालयाचे अ, कार्ड, व्हिजिटिंग कार्ड किंवा अ, एक स्पेसिफिक पदावर आहे असं दाखवून काही लोकांची अ, फसवणूक झालेली आहे, असं सुरुवातीला प्रथमदर्शनी एफ I R मध्ये नमूद आहे. अ, बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते अ, कदाचित आता पुढे तपासमध्ये समोर येतील.
लोकांकडून मोठी रक्कम घेऊन सातारच्या या बंटी बबलीनं अनेकांना लाखो रुपयांचा गंडा घातलाय. गोरख मरळ पन्नास लाख रुपये, फिलिप भांबळ सव्वीस लाख रुपये आणि चंद्रशेखर पवार सात लाख रुपये अशी तिघांची फसवणूक केल्याच्या आतापर्यंत तक्रारी दाखल झाल्या. साताऱ्याच्या या बंटी बबलीनं फसवणूक केल्यानंतरही भीतीपोटी अनेकांनी तक्रार केली नव्हती. मात्र तुमची फसवणूक झाल्यास पुढे येण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.